नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजार बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रात विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यात आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक. उन्हाळी कांदा आवक होती एक हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक होती तेरा हजार तीनशे क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार सहाशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा आवक होती एक हजार पाचशे छत्तीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा लाल कांदा आवक होती चाळी चार हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार एकशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा आवक होती चार हजार क्विंटल, किमान दर मिळाला चारशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा आवक होती चार हजार आठशे अकरा क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे काय लासलगाव निफाड लाल कांदा आवक होती पाच हजार आठशे तीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा आवक होती सतरा हजार वीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला लाल कांदा आवक होती पाच हजार क्विंटल, किमान दर मिळाला नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार तीनशे नऊ रुपये. सोलापूर आवक होती अठरा हजार.